महाराज यांच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहोत. मी खरं तर फक्त तुमच्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी उभी आहे, कारण आपल्याला सगळ्यांना टेंभुर्णीला जायचं आहे. पण जो विश्वास आणि प्रेम या लोकसभेमध्ये संपूर्ण जिल्ह्याने आदरणीय पवारसाहेब आम्हाला सगळ्यांना दिलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या समोर मी नतमस्तक होऊन तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. मी आता इथे येताना धैर्यशील दादांना गाडीत सांगत होते, म्हणजे एक वेळ जेव्हा पक्ष गेला, चिन्ह गेलं, सगळंच गेलं, आपल्या हातात काहीच नव्हतं, आपण फकीर होतो. पण पांडुरंगाची इच्छा बघा, पांडुरंगाने आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस दिला आणि तुतारी सगळ्यात जास्त सुरुवातीला कोणी वाजवली तर ती सोलापूरकरांनी वाजवली. आणि मला आणि अमोलदादालाही वाटायचंय की आपण निवडून येऊ, पण कसं होईल, चिन्ह पोचेल ना. मी त्याला फोन केला, अरे पोचवला का चिन्ह? नाही तर त्यांना तुलाच वाटायचं. तो मला फोन केला, हो तुम्ही तिथे नाही, मला फोन आलाय, चिन्ह पोचवा, चिन्ह पोचवा. आम्ही दोघं रोज एकामेकाला फोन करू, इथे चिन्ह पोचव, तिथे चिन्ह पोचव. तुम्ही काय जादू चिन्हाची केली देवालाच ठाऊक. आम्हाला विधानसभेला आम्हाला दोघांना पण ट्रेनिंग द्या. आम्ही पण महाराष्ट्रात जाऊन सांगू सोलापूर मॉडेल करून चिन्ह पोचवायचं, सोलापूर मॉडेल या देशात.
माढा मॉडेल, माढा मॉडेल
आता जयंतराव आता नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही तिघं तुमचा सगळा निरोप द्यायचं काम आम्ही तिघं नक्की करू. पण सोलापूरनी जी साथ या संघर्षाच्या काळात महाराष्ट्राची आन बान आणि शान आणि स्वाभिमानासाठी दिली, या खरंच कितीही तुमचं कौतुक केलं तरी कमीच आहे.
तालुक्यानं साथ दिलेली आहे.
काही काळजी करू नका, आपण विधानसभेला आपण सगळे असेच एकत्र येऊ.
त्यामुळं आमच्या तिकीट द्या.
आपण आता तिकीट द्यायचा निर्णय पुढच्या एक 15 एक दिवसात होईल, पण तिकिटाचा आपण 15 दिवसात आपण सगळे मिळून, आम्ही तिघही मिळून तुमचा निरोप, तुमच्या भावना तर जरूर जयंतराव आदरणीय पवार साहेबांपर्यंत पोहोचू. खरं ते पवार साहेबांपर्यंत पोहोचवायला तुम्हाला आम्ही तिघही लागत नाही, तुमचं डायरेक्टर कनेक्शन आहे. त्यामुळे ते सोलापूरकर डायरेक्टर साहेबांशी बोलत असतात, खरं महाराष्ट्रातले सगळेच करतात. पण त्याच्याबद्दल टेंभुर्णी मी नक्की बोलेन. आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, सत्कार केला, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. रामकृष्ण हरी.